बोला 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 बोला. सॉरी सॉरी, हे झालं होतं प्रॉब्लेम. काय कळना बघा मला पण काय झाला. फोन आला की सगळा गोंधळच होतोय. निलेश दादा बोला की. बोला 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 बोला. फोन आला की गोंधळ झाला झाला. हा काय सांगायचं, काय गोंधळ झाला आता सांगा बरं. रायाला हो संसार पेलना. बोला कोण कोण आहे? निलेश दादा बोला. विजय दादा कोण आहे सीसीवर? बोलायचं नाही की काय? हा अरे देवा, सीवर बसून राहिले की काय आराम. लाईव्हला प्रॉब्लेम आला होता आता म्हणून बोला निलेश दादा. अहो श्रद्धाचा फोन आला होता निलेश दादा, त्याच्यामुळे ते लाईव्ह बंद झाली बघा. काय मला काय सारखं लाईव्ह बंद करत आहे. हा त्याच्यामुळे थोडासा सॉरी सॉरी. दोन नंबर लाईक केलं, thank you thank you. एक नंबर कुणी केलं? एक नंबर युट्यूबने असेल, कारण मी पण नाही केलं बरं का एक नंबर लाईक, त्याच्यामुळे ती बंद झाली होती बघा. निलेश दादा त्याचा फोन आला, सॉरी सॉरी. आता आता नाही यायचा बघा. कसं आहे म्हणून बंद केली. ए लाईक कुठनं आलं तिसरं? लाईक करताय का काय आधी निलेश दादा? दोन तीन आयडी लाईक करताय होय निलेश दादा? काय जेवण करायला करायला काय बनवलं आज? बनवते ना आता, भात वरण बनवणार आहे, बाकी काही नाही बघा. भात वरण. आयडीने लाईक करताय की काय? हे माणसं का माणूस लाईक करताय कोण आहे? निलेश दादा तुम्ही लाईक केलं का? हम्म रखुमाई.
आपल्याला नको माणसांचे लाईक नकोय काढून, आम्हाला लाईक नको आणि काही नको. आहे की नाही? आपल्याला काही गरज नाही कुणाच्या लाईकची. आपोआप लाईक कर. अशा आयडिया तरी किती काढल्यात बरं एवढे? थांबा थांबा, आयडिया तरी किती आहेत आता मोजावेच लागते. कुणाचे एवढे लाईक आले? काय? अरे अरे रिकामेच लाईक वाढायला. मला हसावं का रडावं काही कळायला बरं दिले त्याला. हा काय प्रकार चाललाय? तुम्हीच काढले तेवढे हा आले लाईक करून. दहा अकरा लाईक पूर्ण करून टाकले. तुम्ही टाकले का? तुम्ही केले निलेश दादा? तुम्ही केले का आता? दहा अकरा लाईक पूर्ण करून टाकले. अरे बापरे, तुम्ही केले का? आम्ही करतो ना लाईक, टेन्शन कशाला घेता? आयुष्यपत काय खरं नाही रे देवा. एवढं निलेश दादा किती आयडिया आहेत असे तुमचे सांगा मग. मला वाटलं माणसांनी लाईक केलंय एवढं, तुम्ही लाईक केलंय का? तुमचे किती आयडिया आहेत अशा निलेश दादा? मी मी लाईक केले नक्की लाईक केले कुणी? तुम्ही केले का इकडनं केले? मला तर काही समजेना बाबा. भराभरा लाईकच आले म्हटल्यावर. चला सर्वांनी सीसी वरून खाली या आणि छान छान कमेंट करा. आम्ही करतो ना लाईक, टेन्शन कशाला घेता? मी केलं आहे, मी लाईक केलं आहे. होय मीच केले. हो का? नक्की कुणी केले कुणी केले ते कन्फर्म करा आणि दोघांना विचारा. अजून किती पाहिजे लाईक? करा बरं अजून खरं दहा करा बरं. मी काढून घेऊ का मग? नको रे बाबा माणसा. सगळे मित्र परिवाराच्या मोबाईल वरून लाईक केले. हो का? अरे वा वा वा. महेश दादा तुम्ही म्हणताय ना मी केले, घ्या बरं खरं काढून बघू तुम्हाला निलेश दादांनी किती लाईक केलेत. हे माणूस खरंच काढायला लागले निलेश दादा, खरंच काढायला लागले. त्याचा आठ नऊ कमी झाले बघा आहे का? अरे माणसा कशाला लाईक काढता? हे केलेले लाईक राहू दे की आता बाबा. मी लाईक केले आहे तर हम्म? नको नको राहू दे रे माणसं. मी काढून घेऊ का मग? कशाला काढून घेताय माहिती, राहू दे की. सगळ्या मित्र परिवाराच्या मोबाईल वरून लाईक केलं, लाईक तर कमी झाले, माणूस लागला काढायला लाईक. काय करायचं आता? असलीच बघा त्या का बारा पंधरा झालेले लाईक हळूहळू कमी झाले, गेले काय? सगळ्या मित्र काय महेश दादांनी घेतलं काढून. बघा कोणी केले आहेत. अरे माणसं, आम्हाला माहिती की तुमच्या आयडिया तुम्ही केल्या असणार, मला माहित नाही का? बघा कोणी केले आहेत, माहिती माहिती मला. कशाला काढायचे? बघा कोणी केले आहेत. कुठे आहे माणसं? कुठे आहेत तुम्ही? आज काय वेळ मिळाला बाबा माणसाला बोलायला, आहे की नाही? हा, लाईक केलेले दुसरे श्रेय, मी लाईक केलेले दुसरे, दुसऱ्याला का श्रेय घेणार? नाही नाही, दुसरं कसं घेणार? आता लाईक तुम्ही केले म्हणल्यावर तुम्ही काढणार ना? काढलेले कळत नाही का मला माहित? सांगा बरं. माणसा, रामदादांना ब्लॉक केला असेल तर सांगून ठेवते, काढून ठेवा, माझं डोकं फिरू नका. आता परत करतो. हो करा करा. आता परत किती कुटाणा माहित दादा, तेच तेच. थांबा आता थोड्या वेळाने करा, नाही तेच करत बसायचं. एवढं काय त्याला? आज काय आता परत करतो, करा की बाबा. जेवढे होते तेवढे पाहिजे, मला काय सांगायचं नाही माणसं. मला लाईक करा, मला लाईक करा, आहे की नाही? सीसीवर कोण कोण आहे सगळ्यांनी कमेंट करा, छान छान बोला. चला विजय दादा बोला. सॉरी, लाईव्ह बंद झाली होती, मुलीचा फोन आला होता आता, त्याच्यामुळं तिला तेच म्हटलं लाईव्ह चालू आहे. म्हणते काय मम्मी?
इंडिया इंडिया काही करत बसू नको. इंडिया भोवतीच फिरायचं आहे, हो की नाही? बरोबर की नाही? अरे माणसा, आता परत करतो, करा की. आले आले परत. बोले माणसा, बोला बोला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दादा आहे, ताई आहे, कोणी माहित नाही बरं का तुम्हाला पण. रामकृष्ण हरी बोला. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दादा आहे का ताई आहे सांगा फक्त, कारण काही नाव कळत नाही. लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओला कमेंट करा, रिटर्न करेल. जयश्री ताई नमस्कार. नमस्कार ननंदबाई. आमच्या नंदा आहेत बाबा, नंदा आल्या. <laughs> ननंदबाई नमस्कार. जयश्री ताई, झाली का ताई लाईव्ह तुमची? छान दिसत आहे बरं का तुम्ही पण. मी आज पाहिलं तुम्हाला फेस लाईव्हला, खरंच खूप छान दिसतंय. आता केले बघा. ए माणसं अकरा होते, आता कसं काय दहा झाले बरं? मग एक कुणी काढलं? <laughs> लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा. काय केसरी ताई नमस्कार केले. हो ना, के ताई कोणी काय माहित नाही बघा. त्यांची व्हिडिओला कमेंट आली पण काय लक्षातच आहे ना कोणी. आपण त्यांची आयडी चेक करूया, थांबा दुसऱ्या फोनवरून. नमस्कार ताई, झालं का चहा नाश्ता वगैरे? माणसं सपोर्टिंग कमेंट खूप खूप thank you. ताई मी मगाशीच बंद केली. हो का ताई? मी मगाशीच बंद केली. छान दिसते मी ताई. हो खरंच खरंच खूप छान दिसता. छान आहेत दिसायला. अकरा दिसतात ताई मला लाईक. हा इकडे दहा असले की तिकडे एक युट्यूबचं अकरा. मग असे अकरा होते, असे बारा दिसत होते बघा, महेश दादा होते तेव्हा. आता एक काढलं कोणतरी, जाऊ दे. ताई मी खरंच छान दिसते का? खरंच खूप छान दिसतं खरंच. मी कुणाला पण म्हणत नाही हा, क्वचित माणसांना म्हणते की छान दिसता, नाही तर मी कुणालाही खरंच म्हणत नाही की छान दिसता बाबा, असं उगाच ते नाही करत, करू वाटत नाही मला. आपण <laughs> नाही खरंच दिसता म्हणून मी लगेच म्हटले की नाही, खरंच खूप छान दिसता. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Supporting comment, thank you thank you. लाईव्हला like करा, नवीन असेल तर चॅनलला सपोर्ट करा. चहा नाश्ता झाला का? तुम्ही छान आहात खरंच आहे. मी खोटं नाही बोलत हा. खोटं का बोलायचं सांगा बरं?
कुणाला पण नाही छान म्हणायचं आहे की नाही ताई? बरोबर आहे की नाही? कुणाला पण नाही छान म्हणायचं, जे छान आहे त्यालाच म्हणायचं. विजय दादा नाही आहेत छान बघा. <laughs> विजय दादा, अहो लाईव्हला विजय दादा. मग अशी मुलीचा फोन आला त्याच्यामुळं फोन कट झाला बघा. बोला बोला. आपली फोर व्हीलर आली बाबा, घ्या बसून सगळ्यांनी गाडीत. फोर व्हीलर आपली सगळीकडे फिरत असते, जिथं जाईल तिथे फोर व्हीलर घेऊन. डिझेल किती लागतंय आहे की नाही विजय दादा? बरं वाटतंय ते नशीब बाबा, आहे की नाही विजय दादा? माणसा बोला की, विजय दादा बोला, ताई बोला ना. प्रणाम जयश्री, प्रणाम प्रणाम, साष्टांग प्रणाम. बरोबर प्रणाम. बरं आता प्रणाम कोण म्हणत नाही बरं का, मला काही जमना ते, पण साष्टांग प्रणाम. हाय हॅलो, राधे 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 दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बोला. नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला व्हिडिओला कमेंट करा, नक्की मी रिटर्न करते. आणि खरंच करते बरं का, मी सगळ्यांच्या व्हिडिओला कमेंट केले, सगळ्यांचे व्हिडिओ पाहिलेले, असं कोणच म्हणणार नाही. आता एकाच राहिलंय बघा, कोण आहे ते? विजय दादा. काय झालं? राधे राधे विजय दादा हाईड. हा काय प्रकार झाला? विजय दादा हटवले, काय कळना बघा काय झालं ते. विजय दादा कुणी कुणाला हटवलं? लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सपोर्ट करा. विजय दादाला हटवलं का काय झालंय? कळा ना कुणी कुणाला हटवले, मेसेजद्वारे हटवले. मी ढगात पाठवले. कुणाला? कुणाला ढगात पाठवलं विजय दादा? कुणाला पाठवले? अरे विजय दादा काय हो, कशाला करताय तसं कुठं ना? हम्म. लाईव्ह मधून लोकांना हटवताय कशाला, बोलवा लाईव्ह मध्ये. हो ना विजय दादा, ब्ल्यू देऊन असं नका करू, मला मलाच भीती वाटायला लागली, कारण बरेच जण काल ब्लॉक झाले बरं का. मी ब्ल्यू काढते आता. विजय दादा या लाईव्ह मध्ये अरे तुरे बोलू नका ताई, दीदी म्हणत जावा. आता ब्ल्यू काढावंच लागतं विजय दादा, सगळेच असे हटवायला लागल्यावर कसं काय व्हायचं हो, मला भीती वाटते. कारण काल काय झालं ते रामदादा पण ब्लॉक झाले बघा. आता लाईव्हला बोलत होते निलेश दादा होते ना तिथं, का असं करू? लाईव्हला प्रॉब्लेम होतोय ना, ते सगळे हटवल्यावर कसं येणार बरं? आहे तेवढं खरंय. जाऊ दे. ए बोला बोला बाकीच्यांनी सगळ्यांनी. विजय दादा बोला. ते ब्ल्यू दिला ना की असंच होतंय, सगळे एकमेकाला ब्लॉक करतात ते. निलेश दादा तुमचा पण ब्ल्यू काढते बरं का मी. सगळ्यांचेच ब्ल्यू काढावं लागतील, कारण काय होतंय सगळ्यांना प्रॉब्लेमच येतोय. ते एकाला दिला की सगळेच मागतात. हटू नका, हटू होत नाही. विजय दादांचा ब्ल्यू राहू द्या. नको नको ब्ल्यू कुणालाच नको ठेवायला. येतील विजय दादा, कुठं जात नाही ते. हट एक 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 एक. रामदादा बघितलं ना आता काय म्हटले? निलेश दादा तुम्ही होते ना तिथे, कुणीतरी ब्लॉक केलं, काय केलं कुणाला काही कळलं ना बघा मला पण. लाईव्हला एकाला दिला ब्ल्यू की सगळ्याला. तुमचा पण ब्ल्यू काढते मी निलेश दादा. कुणालाच नको, कुणाला राग नको, लोभ नको, डोक्याला टेन्शन नको, आहे की नाही? बोला बाकीचे काही. छायाताई बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग छायाताई. हाय बोला बोला. हाय दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मी पण काय बोलणार नाही. हाय ताई. हाय छायाताई. विजय दादाने थोडं रामू दादाला ब्लॉक केलं आहे. लाईक केलं, thank you thank you like केल्याबद्दल. ताई कशी आहे ग? मी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? तुम्हाला चांगली माणसं नको आहेत, खराब माणसं पाहिजे. विजय दादा चांगले माणसं, रामू दादा का हो काल खरंच मी आता तुम्हाला आल्याबरोबरच काय.